तर अहमदाबाद विमान अपघातात एकच प्रवाशी जो आहे तो आश्चर्यकारकरित्या बचावला आहे. Ramesh Vishwakumar असं या व्यक्तीचं नाव आहे आणि हा प्रवासी इलेव्हन ए या सीट नंबरवर बसला होता, त्यामुळे या इलेव्हन ए सीटमुळेच रमेशचा जीव वाचला असं आता बोललं जात आहे. इलेव्हन ए या सीटचं वैशिष्ट्य असं आहे की ही सीट विमानाच्या दरवाजाजवळ होती. एअर इंडियाच्या विमानाच्या पुढच्या भागात बिझनेस क्लास आहे आणि त्यानंतर इकॉनॉमी क्लासच्या सीट्स आहेत. बिझनेस आणि इकॉनॉमी क्लासमध्ये एक दरवाजा आहे. सीट क्रमांक इलेव्हन ए ही दरवाजापासून जवळून सुरू होते, त्यामुळे याच सीटमुळे त्याला जीवदान मिळालं असंही आता बोललं जात आहे. अहमदाबाद विमान अपघातामध्ये फक्त एक प्रवासी बचावला आहे. Ramesh Vishwakumar हा इलेव्हन ए या सीट नंबरवर बसला होता. इलेव्हन ए नंबरची सीट विमानाच्या दरवाजाजवळ होती. एअर इंडिया विमानाच्या पुढच्या भागामध्ये बिझनेस क्लास आहे. बिझनेस आणि इकॉनॉमी क्लासमध्ये एक दरवाजा आहे.